येत्या चार फेब्रुवारी कॅन्सर दिनानिमित्त आज दोन फेब्रुवारी रोजी डोंबिवलीत फेरी आयोजित केली होती या मागचा उद्देश असा होता कि समाजा मदे जन आने जन करने। जवल जवल की समाजामध्ये जनजागृती आणि जनप्रबोधन करणे आज कॅन्सरचे जवळजवळ तेरा लाख रुग्ण झालेले आहेत त्यांच्यापैकी पंचेचाळीस टक्के लोकांचा मृत्यू होतो त्याचे कारण या रोगाचं निदान उशिरा होतं त्यामुळेच या रोगाची जनजागृती व्हावी म्हणून ही प्रभात फेरी काढण्यात आली होती कॅन्सर अवेअरनेस अंतर्गत अनिल कॅन्सर क्लिनिकचे डॉक्टर अनिल हेरूर यांनी निबंध स्पर्धा आयोजित केली होती गोपालकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट व या स्पर्धांमध्ये एकूण पंधरा शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता यामध्ये पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी निबंध लेखन केले स्पर्धेत प्रथम तीन क्रमांकाने उत्तीर्ण विद्यार्थ्यांना रोख बक्षीस देण्यात आली या कार्यक्रमासाठी स्थानिक भाजपा आमदार रवींद्र चव्हाण मयस्कर फाउंडेशनच्या सुदताई म्हसकर भाजपा माजी नगरसेविका खुशबू चौधरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते या प्रभाग फेरीमध्ये सुमारे तीनशे जणांनी सहभाग घेतला होता मानपाडा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक ते फडके रोडवरील आप्पा दादा चौक दरम्यान प्रभात फेरी काढण्यात आली होती दरम्यान बक्षीस समारंभ कार्यक्रमात आमदार रवींद्र चव्हाण सुदताई म्हकर व इतर मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील प्रथम तीन क्रमांकांनी विजयी स्पर्धकांना बक्षीसे देण्यात आली आजपर्यंत सोळा हजार रुग्णांची कॅन्सर स्क्रीनिंग व साडेसात हजार रुग्णांची मेमोग्राफी करण्यात आली आहे सदर सर्व मेमोग्राफी मोफर करण्यात आल्या आहेत अशी माहिती डॉक्टर अनिल हेरुर यांनी दिली प्रभात फेरीमध्ये विविध समाजाच्या सामाजिक संस्था तसेच भाजपा युवा मोर्चा तेरापंत समाज आदींनी सहभाग घेतला होता ब्युरो रिपोर्ट डोंबिवली फास्ट सर्वांना माहिती आहे की असेल किंवा आज गोपाळकृष्ण ट्रस्टच्या माध्यमातून डॉक्टर अनिल हिरो कॅन्सरसाठी गेली वर्षानुवर्ष कॅन्सर होऊ नये या दृष्टिकोनातून जनजागृती करण्याचं काम रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत निबंध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत आणि त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सातत्याने करत आहेत मला खूप आनंद आहे की या संपूर्ण बंगोली शहरामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून एक सातत्याने लोकांमध्ये संपर्क ठेवून लोकांमध्ये अशा जनजागृतीच्या माध्यमातून आजार होण्याच्या अगोदरच आपल्याला काही त्याच्यावरती आजारात न होण्याच्या दृष्टिकोनातून काही उपाययोजना करायला हव्यात या सगळ्याच्या सगळ्या सांगण्याचं काम की सर्व च्या माध्यमातून करतात डॉक्टर याला जो पेशा ज्याला म्हणतात या पेशाच्या बाहेर जाऊन समाजसेवा करणं हे असं गरजेचं आहे डॉक्टर्स या पद्धतीने त्यांची ही ट्रस्ट जी आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्या सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीट करण्याचं आणि त्याचबरोबर त्यांना सुविधा देण्याचं कामसुद्धा करत असतात आणि त्यांचं त्यांच्या पूर्णपूर्वक धन्यवाद देतो कॅन्सर हा रोग झपाट्याने वाढतो आहे जवळजवळ बारा लाख पूर्ण भारतात आहेत आणि आपल्या गुंबोली शहरात ठाण्या ठाण्या जिल्ह्यातसुद्धा हा खूप झपाट्याने वाढतो आहे त्याचं एकच आपल्यासमोर समोर असतं आहे वेळेत निदान जे जीवदान नाही तर त्यामुळे आमचा स्लोगन आहे वेळेत निदान गेले जीवदान सगळ्यांनी सतर्क राहावं आपली जीवनशैली चांगली ठेवावी म्हणजे साठ टक्के कॅन्सर कमी होतात त्यामुळे कॅन्सर ही काही योगीदायक गोष्ट नाही कॅन्सल नाही हा संदेश आम्ही सगळ्या लोकांना निच्छित कॅन्सल हॉस्पिटल लोक आहे ही अतिशय गरजेची गोष्ट होती आम्ही अनेक वर्ष सरकारकडे आम्ही सांगत होतो आणि त्यांनी मी मान्य केली आमची प्रकल्प होता आमच्या कॅन्सर क्लिनिकचा आणि गोपाळकृष्ण चॅरिटेबल ट्रस्टचा तो आम्ही कुंकलीत राबवला नवीन चव्हाणांनी आम्हाला संदेश दिला होता की कॅन्सर मुक्त डोंबिजी असं आपल्याला झालं पाहिजे ज्या दृष्टीने हा एक प्रयत्न होता प्रयत्न यशस्वी करण्याच्या मार्गावर हा कॅन्सर खूपच हा कार्यक्रम आम्ही चालू आहे त्याच्याबद्दल लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला त्याच्याबद्दल त्यांनी डॉक्टर हातबल झालेल्या जे कॅन्सर रुग्ण आहेत किंवा ज्या पद्धतीने सर्वसामान्य सुद्धा हा आजार होतो तो श्रीमंती किंवा गरिबी पाहून येत नाही अशा परिस्थिती सर्वसामान्यांनी काय काय <त्रणारी> तर ह्यासाठी कॅन्सर हा सोशो इकॉनॉमिक आजार आहे असं तुम्ही मी म्हणतो आणि त्यासाठी सर्व प्रकारची मदत करणारे एन जी ओ जसं आतासुद्धा काही मैस्कर आहेत आयरन्हीच्या किंवा आमचा ट्रस्ट आहे किंवा अनेक अशा ट्रस्ट आहेत सरकारच्या योजना आहेत ह्या मार्फत लोकांना मदत केली जाते आणि त्याच्यातून त्यांना ही सेवा उपलब्ध करून थोडासा त्यांचा मार्ग सुखदर करण्याचा प्रयत्न आम्ही करत असेल डॉक्टर आत्ताच्या बजेटमध्ये कॅन्सरवरच्या औषधांवरती किंमती फार मोठ्या प्रमाणात कमी झाल्या त्याचा फायदा तितपत होईल निश्चितपणे होईल जी काही मदत ह्या रुग्णांना होणार आहे ती गरजेचीच आहे आणि ती हवीच आहे त्यामुळे ती मदत नक्की होईल